नमस्कार मित्रांनो, आपण नवीन एक बोधकथा घेऊन आलेलो आहे. खरं तर आपण आजपासून बोधकथांची एक मालिकाच आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर सुरू करतोय. मित्रांनो, पहिली बोधकथा अशी आहे की एक पोपट असतो आणि हा पोपट पिंजऱ्यामध्ये बंद असतो. त्या पोपटाचा मालक रोज त्याला खाण्यासाठी काही ना काहीतरी देत असतो. हा पोपट खातो आणि निवांतमध्ये राहत असतो. परंतु ज्यावेळेस हा पोपट पिंजऱ्याच्या बाहेर पाहतो, इतरही पक्षी खूप आनंदाने बागडत असतात, आनंदाने झाडांवर फांद्यांवर फिरत असतात. हे ते पाहिल्यावर हा दुःखी होतो आणि याच्या मनामध्ये असं येतं की आपण देखील असं बागडावा, असं फिरावा आणि म्हणून तो बाहेर पडण्याचा प्रयत्न करतो. एक दिवस त्याला संधी चालून येते. मालक हे पाणी घेऊन, खाद्य घेऊन जवळ येतात, दरवाजा उघडतात. त्या संधीचा फायदा घेऊन पोपट हा बाहेर पडतो. बाहेर पडल्यानंतर अतिशय झपाट्यानं तो आकाशामध्ये भरारी घेतो आणि नंतर एका झाडावर जाऊन विसावा घेतो. झाडावर थांबल्यानंतर इतर पोपटांच्या तो सानिध्यामध्ये येतो, परंतु तो स्वतःची भाषा विसरलेला असतो. पारतंत्र्यामध्ये राहून तो स्वतःची भाषा विसरून जातो, त्यामुळं त्याला इतर पोपटांची भाषा कळत नाही. त्याचबरोबर नंतर तो अन्नाच्या शोधामध्ये जातो, परंतु त्याला अन्न कसं शोधायचं हे त्याला माहीत नाही, कारण त्याला पिंजऱ्यामध्ये रेडीमेड आयतं जेवण येत असतं, आयतं अन्न पाणी येत असतं. त्यामुळे तो आळशी झालेला असतो, किंबहुना त्याला ते अन्न कसे मिळवायचं याची माहिती नसते. आणि तिसरी गोष्ट म्हणजे का त्या पिंजऱ्यामध्ये ऊन, वारा, वादळ, पाऊस याच्यापासून तो सुरक्षित असतो. बाहेर त्याच्या विरुद्ध गोष्टी घडतात. ऊन, वारा, वादळ, पाऊस याला त्याला सामोरं जावं लागतं. त्याच्यापुढे त्याचा निभाव लागत नाही. कालांतराने तो आजारी पडतो आणि तो मृत्युमुखी पडतो, संपतो. मित्रांनो, गोष्ट देखील येथेच संपली, परंतु या गोष्टीमधून बोध आपल्याला असा घ्यायचा आहे की माणूस देखील पारतंत्र्यामध्ये म्हणजे गुलामीमध्ये जर राहिला तर हा दुसऱ्याचीच भाषा बोलतो, दुसऱ्याच्याच सारखा वागतो, त्याला स्वतःचे काही विचार आचार राहत नाही. माणूस हा गुलामगिरीमध्ये राहिल्यानंतर तो स्वतःच्या उपजीविकेच्या पुरतं देखील तो कमवू शकत नाही, किंबहुना त्याची बुद्धीही त्यापेक्षा चालत नाही आणि मग कालांतराने त्याचा शेवट हा ठरलेला असतो. म्हणून मित्रांनो, जास्त काळ पारतंत्र्यामध्ये गुलामगिरीमध्ये राहणं हे देखील आपल्यासाठी खूप धोक्याचं आहे. हीच या बोधकथेच्या माध्यमातून आपल्याला मला सांगायचं आहे. नक्कीच आपल्याला ही बोधकथा जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील बोधकथा घेऊन येतपर्यंत मी आपली रजा घेतो. जय जय राम कृष्ण हरी.